धुळे जिल्ह्यात काँग्रेस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऍक्शन मोडवर, एकजुटीच्या बळावर विजयी होण्याचा निर्धार. धुळ्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने संघटन बळकट करण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. या निवडणुकात काँग्रेस पक्ष जनतेच्या विश्वासावर आणि कार्यकर्त्यांच्या एकजुटीच्या बळावर निश्चितच विजयी होतील, असा विश्वास काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आज काँग्रेस भवन येथे झालेल्या बैठकीत व्यक्त केला आहे. धुळे जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी काँग्रेसने विधानसभा निरीक्षकांची नियुक्ती केली आहे. हे निरीक्षक निवडणुकीसंदर्भातील महत्त्वाचे निर्णय घेतील, इच्छुकांची माहिती गोळा करतील, संभाव्य उमेदवारांची यादी तयार करतील आणि स्थानिक प्रश्नांचा अभ्यास करून त्यावर पक्षाची भूमिका निश्चित करतील, अशी माहिती धुळे शहर निरीक्षक राजाराम पानगव्हाणे यांनी दिली आहे.
काँग्रेस कमिटी व धुळे शहर काँग्रेस कमिटीच्या आज आढावा बैठक त्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी संपन्न झाली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांनी माझी नाशिक आपला धुळे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी व धुळे शहर काँग्रेस कमिटीच्या प्रभारीपदी नियुक्त केले. आणि आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील आणि पंचायत समितीच्या निवडणुका असतील, या निवडणुकांची तयारी आणि मधल्या काळामध्ये जे मतचोरीचं जे एक प्रकरण भाजप आणि त्यांनी जे केलेले मुख्यत्वे भाजपने, तर या मत मतचोरी या ठिकाणी प्रत्येक बूथवर जाऊन या ठिकाणी तपासण्याचा एक कार्यक्रम आम्ही आता हातात घेणार आहोत. धुळे लोकसभेच्या खासदार म्हणून आमच्या भगिनी डॉक्टर शोभाताई बच्छाव या ठिकाणी या कार्यरत, पुन्हा एकदा आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली या ज्या धुळे जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये काँग्रेसला गतवैभव आम्ही प्राप्त.